भाजपने गेल्या 10 वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केला आहे. हे लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात. त्याचा परिणाम आज सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. प्रणिती शिंदे या शनिवारी मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. प्रणिती शिंदे म्हणाल्या, 2014 ते 2019 या काळात भाजपने काहीच काम केले नाही, तरी 2019ला ते आपल्याला मते मागायला आले. त्यावेळी देखील आपण विश्वासाने त्यांना निवडून दिले, मात्र त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातही त्यांनी फसव्या आश्वासनाशिवाय काहीच काम केले नाही. हीच वस्तुस्थिती सांगायला आम्ही आलो आहोत. यावेळेस भाजपच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि महाविकास आघाडीला मतदान करा, असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी केले. प्रणिती यांनी पाणी प्रश्न, महागाई, बेरोजगारी, जीएसटी या विषयावरून भाजप सरकारला धारेवर धरले. मोदी सरकारच्या काळात सर्वात जास्त हाल शेतकऱ्यांचे झाले आहेत. दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांद्यावर निर्यात बंदी लागू केली. सद्यस्थितीत पाणी टंचाईचा प्रश्न आवासून उभा आहे. वीज पुरवठा सुरळीत नाही, खतांचे दर वाढलेत, महागाईनं उच्चांक गाठला आहे. म्हणजेच या सरकारने केवळ आश्वासने देऊन जनतेची फसवणूक केली असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती यांनी आज गावभेट दौऱ्यात खोमनाळ, फटेवाडी, तळसंगी, भालेवाडी, डोणज, नंदूर, आर्गी, रहाटेवाडी, तामदर्डी, तांडोर, बोरागे, सिद्धापूर, माचणूर, ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शिवाजीराव काळुंगे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने, महिला तालुका प्रमुख नंदा ओमने, महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू, ॲडव्होकेट अर्जुन पाटील, प्रशांत साळे, विष्णू शिंदे, शिवशंकर कवचाळे, ॲडव्होकेट रविकांत कोळेकर, अजय आदाटे, मनोज माळी, बापू अवघडे, सुनीता अवघडे, नाथा ऐवाळे, अमोल मामने, जयश्री कवचाळे, महंतेश पाटील, शिवाजी काळे, सचिन कवचाळे, सैफन शेख, चेतन पाटील, संगण्णा घोडके, कुमार धनवे, संदीप बाबर, पंडित पाटील, प्रशांत सगेलकर, सचिन नकाते, महेश जोकारे, आयशा शेख आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.